Hello friends, welcome back to my video. आज सकाळी आरूच्या टिफिनसाठी मी शाबू बनवली होती, सोबतच दोन मिठाईचे पण दिले, दोन मिठाईचे पीस दिले. वेट आलं होतं seventy seven point ninety five. आणि नंतर मॉर्निंग ड्रिंक घेतली ॲपल सायडर विनेगर. ह्याची टेस्ट बऱ्याच जणांना बहुधा आवडणार नाही, पण आपण जेव्हा यूज टू होतो ना त्यावेळी काही फरक पडत नाही. आता मला ह्याची टेस्टचा काही फरक पडत नाही आणि छान आहे, इफेक्टिव्ह आहे. Then डाळीची आमटी केली होती डब्याला आहोंच्या, शापूची भाजी, भेंडी, चपाती आणि भात असा टिफिन दिला. माझ्यासाठी इकडे अंडी बॉईल केलेत ब्रेकफास्टमध्ये खाण्यासाठी. आणि ह्या भातामध्ये शंभर ग्रॅम भातामध्ये एक अंडं फ्राय म्हणजे असं फ्राय करून खाल्लं. आणि फास्ट ब्रेक करण्यासाठी मी ह्या सीड्स घेतल्या होत्या, मिक्स सीड्स. Then दुपारच्या जेवणामध्ये कोबीची भाजी, ओट्स बनवले होते थोडे, आणि चपाती मी नाही खाल्ली, आराध्याने खाल्ली. आणि शापू आणि भेंडी होती, पण ते ओट्स मला बिलकुल गेलेच नाहीत. Then मी ताक पिलं. ॲक्च्युली जे काही मी बनवलं होतं, ॲक्च्युली मला भाकरी खायची होती, पण भूक इतकी लागलेली की तेवढा माझ्याकडे पेशन्सच राहिला नाही की भाकरी करेन. आणि मग जे काही होतं, मग ओट्स होते, मग ओट्स म्हणलं थोडेसे करावेत. युज्वली मी काय करते, जर आमटी असेल ना तर आमटीमध्येच ओट्स घालते आणि ते बनवते. पण मी म्हणलं पाण्यामध्ये बनवूया आणि जी सुकी भाजी आहे, सुकी भाजी होती आज माझ्याकडे, तर त्यासोबत खाऊया. तर बिलकुल बी चांगलं लागत नव्हतं. मी कसं बसं थोडंसं खाल्लं, then माझ्याकडून गेलं नाही ते. सो मी आता ताक पिते. आणि ती चपाती होती ती मी नाही खाल्ली, ती आरुणी खाल्ली. इकडे संध्याकाळच्या जेवणाची लगबग सुरू झालेली आहे. डाळ घातली आहे मी शिजायला आणि सोबतच राईससुद्धा मी एकत्रच डाळ आणि भाताचा कुकर लावते, जेणेकरून मलाही इझी होतं. आणि हिंग घालते जरूर मी ह्याच्यातच, त्याच्यानं टेस्ट चांगली येते. इकडे माझा संध्याकाळचं लास्ट मील मी घेते आहे. तर आज मी डाळिंब आणि पपईचा ज्यूस घेणार होते. तर असं छोटीशी पपई होती, त्याचं थोडे पीस आणि असे थोडेसे डाळिंब असं ॲड करून मी हा ज्यूस बनवलेला आहे. आणि आता तो पिन मी. आणि आजकाल अशा क्रेविंग्स पण होत नाही आहेत की नको हे चांगलं लागेना, चहा पिऊया असं वाटत नाही आहे मला. आणि त्यामुळे मी जरा हॅपी फील करते. आणि मी आयब्रोज केल्यात आणि आयब्रोज फारच बारीक वाटू लागल्यात आता. <laughs> असं फील होतंय मला, मी का आयब्रोज ऑन केल्यात. दे ना बघा आता ही मे मुलगी अशी आत जाऊन बसली आहे कबडमध्ये आणि सगळा पसारा केलाय. मी कितीही घर आवरलं ना तर ते तसं राहू शकत नाही, त्याला कारण ही मुलगी आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं दिसला कुठेतरी पसारा तर समजून घ्या, मला थोडंसं समजून घ्या. <laughs> Then यांच्या करामती सुरूच होत्या. मी थोडंसं बसून निवांत पिऊन मग आता स्वयंपाकाला लागणार होते. तर इकडे स्वयंपाक करायला घेतला आहे. मी दाखवते की मी कशा फोडण्या देते. <laughs> तर मी पण आता सगळे स्टीलची भांडे घेणार आहे, यांना रिप्लेस करणार आहे सगळ्या जर्मनला. पण थोडे दिवस आपल्याला जर्मनच्या भांड्यांमधल्याच रेसिपीज पाहाव्या लागतील. <laughs> तर तेल तापवलं, त्यामध्ये मस्तपैकी फोडणी दिली. लसूण, कोथिंबीर, सॉरी कढीपत्ता, मिरची आणि मोहरीची छान फोडणी बसल्यावर वरण मस्त लागतं. वरण बनवते मी आज. आणि हे सगळं असं छान फ्राय झालं की यामध्ये हळद घालायची थोडीशी आणि हळद अशी तेलात घातली ना की तिची टेस्ट छान लागते वरणामध्ये. Then ही फोडणी छान परतून घेतली आणि मग यामध्ये डाळ ॲड करायची आणि हवं तेवढं पाणी ॲड करायचं, कोथिंबीर ॲड करायची. झालं आपलं मस्तपैकी वरण तयार आहे. आणि सोबतच आज सुक्या भाजीमध्ये होती ही शेंगसोला म्हणतात आमच्या इकडे वाई भागामध्ये, साताऱ्या भागात त्याला शेंगसोला म्हणतात, कोल्हापूरमध्ये याला म्हणतात उसावरची शेंग. तर तीच शेंग मी आज रात्रीच्या जेवणामध्ये बनवली होती. तर आधी तिला भाजून घ्यायचं छान आणि मग भाजून झाल्यावर नंतर फोडणीला कांदा टोमॅटो घालायचं, त्यात चटणी मीठ मस्त परतायचं, एकजीव करायचं सगळं आणि then ती शेंग ॲड करायची. तर काय छान स्मेल येतो. आणि स्कूलमध्ये ना जेव्हा लहान होते ना मी, त्यावेळी मला डब्याला ज्यावेळेला ही शेंगसोला असायचा ना, मला फार वाट भारी वाटायचं, मला फार आवडायची ही भाजी. शक्यतो मुलांना आवडत नाही पण मला फार आवडायची. Then रात्री घेतली ब्लॅक कॉफी.